नमस्कार, जय हिंद, आदाब. GM news मध्ये आपले स्वागत आहे. श्री एज्युकेशन सोसायटी संचलित सौ सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्यामंदिर व श्री माध्यमिक विद्यालय शिवाजीनगर सिन्नर या विद्यालयात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी. देव माझा विटेवरी शोभितो हा पंढरी, दोन्ही कर कटेवरी रक्षणार्थ उभा राही. वारीत जावे अन दुःख निव. देव माझा विटेवरी शोभितो हा पंढरी, दोन्ही कर कटेवरी रक्षणार्थ उभा राही. श्री एज्युकेशन सोसायटी संचलित सौ सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्यामंदिर व श्री माध्यमिक विद्यालय शिवाजीनगर सिन्नर या विद्यालयात दिनांक 5 जुलै 2025 वार शनिवार रोजी सकाळी आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री माध्यमिक विद्यालयाच्या उपशिक्षिका श्रीमती चव्हाण मॅडम यांनी केले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वारकरी सांप्रदायिक पोशाख सादर केला. मुलांनी धोतर नेसले तर मुलींनी डोक्यावर तुळशी व नऊवारी साडी परिधान केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विठ्ठल रुक्माईचा वेश परिधान केलेल्या विद्यार्थ्यांची पूजा करण्यात आली. त्यानंतर विद्यालयातील सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी विठ्ठलाच्या भजनांवर नृत्य सादर केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन डॉक्टर गजीराम लहानू पवार साहेब हे लाभले. या कार्यक्रमास प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका श्रीमती शुक्ला मॅडम व माध्यमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती खैरे मॅडम या उपस्थित होत्या. यावेळी शिवाजीनगर परिसरात विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. या दिंडीत विठ्ठल नामाच्या जयघोषाने शिवाजीनगर परिसर दुमदुमून गेला. या दिंडीत विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. कार्यक्रमाच्या शेवटी विठ्ठलाच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तसेच बघत रहा GM news, संपादक जुबैर मन्यार सोबत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.